श्री स्वामी समर्थ नमस्कार माझी मायमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशैनी किंवा हरिशैनी एकादशी म्हणतात ही एकादशी भगवान श्री विष्णूंना समर्पित असते आणि यानंतर भगवान श्री विष्णू चार महिने क्षीरसागरात शयन करायला जातात त्यामुळे या काळात कोणतेही शुभ कार्य होत नाही आणि देवउटणी एकादशीनंतर सर्व थांबलेली शुभ कार्य आणि विवाह इत्यादी कार्य पुन्हा सुरू होतात यावर्षी देवशैनी एकादशी कधी साजरी केली जाईल व्रताचे पारण कधी होईल आणि देवशैनी एकादशीचे महत्व काय आहे त्या दिवशी पूजा कशी करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये आपण जाणून घेणार आहोत देवशैनी एकादशी महत्वपूर्ण आहे कारण या दिवशी भगवान विष्णू भगवान शिवाला चार महिन्यांसाठी सृष्टीच्या संचालनाचे कार्यभार सोपवून योग निद्रेत जातात या दिवशी सर्व भक्तांनी भगवान विष्णू माता लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा केली पाहिजे या वर्षी जुलै महिन्यातील तीन दिन एकादशी व्रतांचा शुभ संयोग आहे पहिला एकादशी व्रत हे दोन जुलैला आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षातील योगिनी एकादशीचं व्रत होत आणि आता यावेळेस उदय तिथीच्या अनुसार सतरा जुलैला आषाढ शुक्ल पक्षातील देवशयनी एकादशीचा उपवास असेल आणि एकतीस जुलैला श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील कामिका एकादशीचं व्रत असेल या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा करून भगवान विष्णूंना प्रार्थना करायची की हे प्रभू तुमच्या जा जागरणाने संपूर्ण सृष्टी जागते आणि तुमच्या जा शयनाने संपूर्ण सृष्टी स्थिर आणि तु होते तुमच्या कृपेमुळे ही सृष्टी आणि जागरूक होते प्रभू तुम्ही सर्वांवर तुमची कृपा कायम ठेवा यानंतर हरि शैनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी जेणेकरून चार महिने भगवान विष्णूंची कृपा राहील देवशयनी एकादशीच्या दिवशी एका पाटावरती लाल किंवा पिवळे वस्त्र हांतरून विष्णूंची मूर्ती किंवा चित्र ठेवून दिवा लावा त्यानंतर त्यांना पिवळे वस्त्र अर्पण पिवळ्या वस्तूंचा नैवेद्य दाखवावा भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करावा जर कोणताही मंत्र माहीत नसेल तर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही श्री विष्णूंना प्रसन्न करू शकता मंत्र जप करत असाल तर तुळशी किंवा चंदन माळेने जप करा नंतर कापूर जाळून आरती करा आणि भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवा नैवेद्य दाखवताना हो नैवेद्यावरती तुळशीचे पान ठेवा रोज भगवान विष्णूंच्या समोर एक लोटा जल भरून ठेवा त्याचबरोबर कोणतेही मोसमी फळ किंवा पिवळ्या मिठाईचा नैवेद्य भगवान विष्णूंना दाखवा पा। तुळशीचे पान नैवेद्यात नसेल तर भगवान विष्णू नाराज होतात त्याचा नैवेद्य ते स्वीकारत नाही आपल्याकडे कोणतेही फळ मिठाई किंवा सात्विक भोजन नसेल तर फक्त तुळशीचे पान भगवान विष्णूंच्या समोर ठेवावे ते त्याला आनंदाने स्वीकारतील आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा करतील यावेळी एकादशीची तिथी सोळा जुलै मंगळवार रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांपासून सुरू होईल आणि सतरा जुलै बुधवार रात्री नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत समाप्त होईल उदय तिथीच्या नुसार यावर्षी सतरा जुलैला बुधवारी देवशैनी एकादशीचे व्रत असेल याच दिवशी एकादशीचा उपवास देखील असेल दशमी तिथीच्या नियमाचे पालन सोळा जुलैला करावे तुळशीचे पान दशमी तिथीला तोडून ठेवावे सतरा जुलै बुधवार तिथीनुसार सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी होईल सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी होईल ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून अठरा ते पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल या दिवशी काही शुभ योगही बनत आहेत अमृत काळ दुपारी चार वाजून दोन मिनिट ते सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत राहील आणि राहुकाळ दुपारी बारा वाजता ते एक वाजून तीस मिनिटांपर्यंत राहील देवशैनी एकादशीच्या दिवशी चार शुभयोग बनत आहेत सर्वार्थ सिद्धियोग अमृत सिद्धियोग शुभयोग आणि शुक्ल योग हे सर्व योग पूजापाठासाठी किंवा शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात व्रताच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असेल आणि पारणाच्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्र राहील सतरा जुलै पासून चातुर्मास सुरू होईल चातुर्मासातील चार महिने पूजा पाठ करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात द्वादशी तिथी सतरा जुलैला बुधवारी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांपासून सुरू होईल आणि अठरा जुलै गुरुवारी रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल द्वादशी तिथीच्या दिवशी अठरा जुलै गुरुवारी होईल सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी होईल ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एकोणीस ते पाच वाजून सात मिनिटांपर्यंत असेल राहू काळ दुपारी एक तीस ते तीन पर्यंत राहील द्वादशी तिथीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये पूजा करू शकता परंतु हरिवासराचा काळ संपल्यानंतरच व्रत तोडले जाते हरिवासराच्या काळात एकादशी व्रत तोडू नये सूर्योदयानंतरच एकादशी व्रत तोडावे एकादशी व्रत तोडण्यापूर्वी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी आणि आपल्या सामर्थ्यानुसार दान दक्षिणा योग्य व्यक्तीला द्यावी गुरुवारी सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिट ते आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आपल्या एकादशी व्रताचे पारण करू शकता म्हणजेच उपवास तोडू शकता उपवास नेहमी तुळशीचे पान आणि जलाने सोडावा पंचामृताने मोसमी फळांनी फाला फळांच्या रसांनी किंवा सात्विक भोजनाने आणि भाताने देखील एकादशी व्रताचे पारण करू शकता पारणाच्या दिवशी गुरुवारचा उपवास ठेवू इच्छिणाऱ्यांनी सकाळच्या पूजेनंतर फक्त तुळशीचे पान आणि जलाने व्रताचे पारण करून दुसरा उपवास प्रारंभ करू शकता तर अशीही आषाढी एकादशीची आणि देवशैनी एकादशीची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आवडला असेल लाईक करा शेअर करा